Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूरकरांसाठी एक दिलासादायक घडामोड घडली असून नामवंत न्यूरोलॉजिस्ट डॉक्टर सोनाली वळसंगकर यांच्या नव्या न्यूरो ओपीडीचे मंगळवारी महापालिका आयुक्तांच्या निवासस्थानासमोर विधिवत उद्घाटन करण्यात आले. उस्मानाबादसह शेजारील कर्नाटक राज्यातून न्यूरोविषयक उपचारांसाठी रुग्णांचे सतत फोन आणि चौकशी येत असल्यामुळे डॉक्टर वळसंगकर यांनी ही ओपीडी सुरू करण्याचा निर्णय घेतला. यावेळी झालेल्या शुभारंभ कार्यक्रमात स्थानिक नागरिक, रुग्ण आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवीन ओपीडी रोज सकाळी 11 ते सायंकाळी 6 या वेळेत रुग्णांसाठी खुली राहणार आहे. रुग्णांना वेळेत उपचार मिळावेत, त्यांचे प्रश्न आणि अडचणी तात्काळ दूर व्हाव्यात, याच उद्देशाने या ओपीडीची स्थापना करण्यात आल्याचे डॉक्टर वळसंगकर यांनी सांगितले. त्यांनी पुढे सांगितले, रुग्ण कल्याण हाच माझा ध्यास आहे. रुग्णांच्या सेवेसाठी सदैव तत्पर राहण्याचा संकल्प केला आहे. यापूर्वीही अनेक रुग्णांना विशेष सेवा पुरवली आहे आणि आता या ओपीडीमुळे सोलापूर आणि परिसरातील न्यूरो रुग्णांना तातडीची व दर्जेदार सुविधा मिळणार आहे. नवीन ओपीडी सुरू झाल्यामुळे सोलापुरातील तसेच आसपासच्या भागातील रुग्णांना मोठा दिलासा मिळाला आहे. न्यूरोविषयक उपचारांसाठी आता बाहेरगावी जाण्याची वेळ अनेकांना टळणार असून सोलापूरकरांसाठी हा एक नवा आधार ठरणार आहे.